अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुमचं आयुष्य बदलण्यासाठी योग्य वेळ आली आहे. तुम्ही जर बदल स्वीकारला तर तुमच्या अनुभवाची दिशा बदलणार आणि ती चांगल्याकडे जाणार. स्वामींची नजर प्रत्येक कर्मावर आहे. तुम्ही केलेली प्रत्येक चांगली कृती ते पाहत आहे. तुमचे अश्रू, तुमचं दुःख देव विसरले नाहीत. आजचा संदेश उशीर होण्याआधी ऐका, कारण स्वामी तुमचं दुःख पुसण्यासाठी स्वतः तुमच्या समोर उभे आहेत. जेव्हा भीती मनात घर करते, जेव्हा एकटं वाटतं, तेव्हा स्वामी तुमच्यासोबत असतात. आधार देण्यासाठी, शक्ती देण्यासाठी, सत्य उलगडण्यासाठी. जिथे मनाला त्रास झाला आहे तिथे स्वामी आधार देणार आहेत. जर तुम्ही म्हणत असाल, हो, मी ही शक्ती स्वीकारतो, मी स्वामी समर्थांचा आशीर्वाद स्वीकारतो, तर लगेच खाली जय स्वामी समर्थ असे कमेंट करा. स्वतःला दोषी मानू नका, कारण जे खरोखर दोषी आहेत त्यांना देव वेळ आले की न्याय देतील. ज्यांनी तुमच्या मनाला दुखावलं, तुमचं आयुष्य संघर्षमय केलं, त्यांना आता स्वामींच्या न्यायातून सुटका नाही. स्वामी म्हणतात, बाळा, भाग्य मी स्वतः लिहीन, पण त्यासाठी उठ, जागा हो आणि कृती कर. कारण मी तुमच्यासाठी नवा दिवस, नवी पहाट निर्माण करतो आहे. त्या पहाटेचे स्वागत करा, कारण त्या प्रकाशात तुमची स्वप्न साकार होतील. तो रात्रीचा काळोख, अंधार संपेल. बाळा, हे लक्षात ठेवा, सूर्य उगवतोच आणि तुमच्यासाठी आता एक नवीन सकाळ निर्माण केल्या जात आहे. ती सकाळ आहे श्रद्धेच्या आणि कृपेच्या प्रकाशाने भरलेल्या देवाच्या लेकरांसाठी. डोळ्यातलं पाणी थांबवा, कारण आता आसवांना उत्तर देणारा काळ आला आहे. चेहऱ्यावर स्मित हास्य ठेवा, कारण ते तुमच्या मनाच्या शक्तीचं आणि स्वामींवरील विश्वासाचं प्रतीक आहे. तुम्ही जेव्हा खऱ्या मनाने, निस्वार्थ भावनेने कर्म करण्यासाठी तयार होता, तेव्हा संपूर्ण विश्व तुमच्या मदतीला धावून येतं. सर्व काही घडेल, अगदी तेही जे आज अशक्य वाटतंय. बाळा, या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. शेवटपर्यंत ऐका आणि अंतःकरणात उतरवा, कारण मी तुमच्यातलाच एक अंतर्मनात खोल असलेला आवाज आज तुमच्याशी बोलतो आहे. बाळा, वेळ हातातून निसटण्याआधी संकट दूर होईल, कारण तुम्हाला मी कमकुवत नव्हे तर अत्यंत सामर्थ्यशाली बनवत आहे.
तुमच्या कमकुवतपणावर, अश्रूवर आणि अशक्तपणावर मी तुम्हाला शिकवीन तेच जीवनाचे धडे जे तुम्हाला लढण्यासाठी धैर्य देतील. कारण ही लढाई पराभवाची नाही, ही लढाई आहे जिंकण्यासाठीची. आणि म्हणूनच जीवनात जिथे जिथे अडथळे येतात, संकटं येतात, तिथे तिथे तुम्हाला उभं राहणं आवश्यक आहे. मळगट झटकून द्या, आळस, शंका आणि भीती बाजूला सारून टाका. प्रत्येक कार्यात विजयी होण्यासाठी तुमचे प्रयत्न हीच तुमची साधना असावी. कारण जो प्रयत्न करतो तोच विजयाच्या पात्र ठरतो. आणि लक्षात ठेवा, विजय तुमचाच होणार आहे. दुःख, दारिद्र्य आणि काळजी दूर करण्यासाठी तुम्ही जे परिश्रम करत आहात ते सर्व मला जाणवतंय. मी पाहतोय आणि त्याचवेळी तुम्हाला माझ्या आशीर्वादाने भरून टाकतोय. माझ्या लेकरा, मी तुम्हाला कधीही निराशेच्या अंधारात एकटं सोडणार नाही. तुमच्यात अपार सामर्थ्य आहे, अपार शक्यता आहेत. तुमच्या इच्छा, तुमच्या अपेक्षा पूर्ण होऊ शकतात. फक्त त्या सच्च्या मनाने ठेवा आणि माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी संधी पाठवत आहे. ही संधी तुमच्यापर्यंत येते कारण तुम्ही तिच्यासाठी तयार आहात. आता ती संधी ओळखून योग्य वेळी हातात घेणं हे तुमचं कर्म आणि जबाबदारी आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे काही मागता तेव्हा आशीर्वाद देतात. काही संधी तुमच्याकडे पाठवल्या जातात, पण त्या ओळखून तुम्ही त्या अंधारातून बाहेर येणे तितकेच आवश्यक आहे. जर तुम्ही त्याचा स्वीकार केला तर तुमच्या आयुष्यात तो प्रकाश जो अद्भुत आहे, जो दैवी कृपेने भरलेला आहे, तो तुम्ही प्राप्त कराल. नीट सर्व काही होईपर्यंत तुम्ही जे काही प्रयत्न कराल ते सर्व काही देवाच्या चरणाशी सोपवून निश्चित व्हा. खूप काही त्रास करून घेण्यात आणि मनाला मनस्ताप होईपर्यंत काही गोष्टींचा विचार करत बसणे टाळा. कारण कुणीही ज्या क्षणाला काही लोक तुमची किंमत करत नाही त्या क्षणाला असे समजा की काही लोक तुमच्या खूप काही त्रासासाठी आनंदित होतात आणि तुम्हाला खूप काही अशा ठिकाणी नेऊन पोहोचू इच्छितात जिथून तुम्ही कधीही परतीचा मार्ग धरू नये. ते तुम्हाला निरंतर मागे ठेवू इच्छितात, मागे खेचू इच्छितात, पण तुम्हाला तितक्याच जोमाने तुमचे प्रयत्न करायचे आहे. तुम्हाला कधीही हार न मानता प्रयत्न सुरू ठेवायचे आहे. तुम्हाला माहीत आहे, प्रयत्नाती परमेश्वर. जे आजपर्यंत घडले नाही ते देवावर विश्वास ठेवल्यास आणि तुमच्या प्रयत्नांनी घडणार आहे.
विश्वास ठेवा की जो काही अंधार आज तुम्हाला दिसत आहे, तुमच्या कार्यामध्ये काही अडचणी दिसत आहे, त्या सर्व काही क्षणभंगूर आहे. देव त्या क्षणात दूर करू शकतो जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवत असाल तर. सर्व काही घडेल, तुमचा आधार नाहीसा केला जाईल. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास, होय, माझा स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास आहे. ज्या क्षणाला तुम्हाला हरवल्यासारखं वाटतं तेव्हा देवशक्तीने तुम्हाला जोमानं तुम्हाला उभं करतो आणि तुमच्या ती शक्ती भरतो, तुमच्या आसूनं पुसतो आणि तुम्हाला थकल्यास तो विश्रामी देतो. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर तुमच्यासोबत चमत्कार घडू लागतील. कधी काही उत्तरे तुम्हाला योग्य वेळेवर मिळतात तर कधी काही उशीरही लागू शकतो. पण धीर सोडू नका, संयम सोडू नका, पुढे चालत राहा. आपल्या धैर्यासाठी कर्म करत राहा. तुमच्या आड, तुमच्या कार्याच्या आड येणाऱ्या लोकांना सर्व काही माझ्यावर सोपवून द्या. त्यांच्याबद्दल तुमच्या मनात वाईट विचार ठेवू नका, कारण ती त्यांची नियती आहे की त्यांना कुणाचेही चांगले पाहावे लागत नाही. त्यांची ती मर्जी आहे की ते कुणाचं भलं झालेलं पाहू शकत नाही. त्यांची ती वृत्ती आहे. जर तुम्ही त्यांच्यासारखे विचार करू लागले तर तुमच्यात, माझ्या बाळात आणि त्यांच्यात काही फरक उरणार नाही. गोंधळाची स्थिती टाळा, कारण देव तुम्हाला आता चकित करणारे आशीर्वाद पाठवत आहे. तुला माझा दिव्य प्रकाश प्राप्त होऊन त्या समस्येचे समाधानी प्राप्त करून देण्यात येणार आहे. आज काहीच बोलू नको, शांतपणे हे ऐकत राहा. तुला दैवी अदृश्य शक्ती तुझ्या पाठीशी उभी दिसेल. जर तुम्ही तुमच्या त्या सर्व काही कार्यासाठी देवाला प्रार्थना केली आहे आणि प्रार्थना मनापासून हाक मारून केली तर आता चिंता करणे थांबवा. निराशेत राहू नका. निराशा कोसो तुमच्या दूर राहील. लेकरा, मी तुझ्यावर आनंदाचा पाऊस पाडणार आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते लवकरच मिळणार आहे. आनंदाची बातमी तुमच्यासाठी येत आहे. तुमचे रडणे, तुमचे खूप काही त्रास मी दूर करत आहे. मला तुमच्यासाठी एक आनंदाचा धक्का द्यायचा आहे. जर तुम्ही त्या आनंदाच्या धक्क्यासाठी तयार असाल तर होय म्हणा, सज्ज आहे असे टाईप करा. बाळा, कधीही दूरवर जास्त विचार करत बसू नका, कारण आज वर्तमान सुंदर आहे. तुमच्याजवळ ती नाती आहेत. नात्यातील प्रेम, गोडवा आणि आपुलकीचे संबंध आहे. त्यांना जपणे सुरू ठेवा.
जे कोणी तुमच्यावर माया करतात, प्रेम करतात, त्यांना जपणे सुरू ठेवा, कारण त्यांच्यातच तुम्हाला भगवंताची प्राप्ती होणार आहे. कारण देव तुमच्याजवळ तीच नाती देतो जी तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. तुमच्याकडे तेच कार्य देतो जे सर्वोत्तम आहे. मग त्या कार्यात मन लावा, त्या नात्यामध्ये रममाण व्हा आणि देवाचे चिंतन करणे कधीही सोडू नका. कारण परमात्म्याने तुम्हाला या जगात का आणले आहे, तर तुमचे प्रत्येक कर्म तुम्ही पूर्ण करावे, न टाळता मनाने संपूर्ण आनंदाने ते पूर्ण करावे, यासाठीच तुमची निवड केलेली आहे. जर तुम्ही अशा हंगामात प्रवेश करू इच्छिता जिथे तुमच्यासाठी आनंद आहे, प्रेम आहे, आपुलकीची भावना आहे आणि तुमच्यातील वादविवाद संपावे आणि तुम्ही आनंदित असावे, जर असे तुम्हाला वाटत असेल तर होय देवा, मी प्रवेश करण्यासाठी तयार आहे त्या हंगामात, असे टाईप करा. बाळा, मला तुझ्या अश्रूची कदर नाही असे मानू नको. जे काही अश्रू तू आज ढाळत आहेस ते आनंद अश्रू बनवून मी तुझ्याकडे पाठवीन. बाळा, जेव्हा रात्रभर तुम्ही कधीकधी झोपत नाही तेव्हा मला तुमची काळजी वाटते, कारण मी तुम्हाला ती विश्रांती देऊ इच्छितो. कधीकधी काही क्षणाला तुम्ही वेदना सहन करता, पण त्या तात्पुरत्या असू शकतात, कारण देवी आशीर्वाद आणि दैवी चमत्कार घडण्याला देखील क्षण पुरेसा ठरतो. तेव्हा देवाचे नाव आणि देवाचे ध्यान करत राहा, कारण देवाकडून येणारे आशीर्वाद हे मोठ्या स्वरूपात तुमच्या दिशेने पाठवत आहे. ते वेळोवेळी तुमच्या मार्गात तुम्हाला मिळू लागतील. जेव्हा तुम्ही बघणार तेव्हा तुम्ही आनंदित होणार. या अठ्ठेचाळीस तासात तुमचा क्रोश कमी होईल. मला माहीत आहे की कधीकधी तुम्ही रागवता, कधीकधी तुम्हाला संतापही होतो. काही काम झाले नाही तर तुम्ही तुमच्याच नात्यावर रागवू इच्छिता, पण ते करणे थांबवा, कारण तेही तुमचे प्रिय आहेत. जर तुम्हीच त्यांच्यावर रागवाल तर त्यांनी कुठे जायचं? जर तुमच्या अश्रूवर, तुमच्या रागावर तुम्हाला ताबा मिळवायचा आहे तर भगवंताचे स्मरण काही मिनिटे तरी करत राहा. आशा सोडू नका, कारण चमत्कार कुठल्याही क्षणी घडू शकतो. तुम्ही ज्या गोष्टींना मान सन्मानित कराल तितकेच तुमचे दुःख कमी होऊन तुमच्या दिशेनेही मान सन्मान येऊ लागेल. तुम्ही तुमच्या जीवनात उच्च स्तर प्राप्त कराल. आर्थिक समस्यांना काही काळापुरते तोंड देता येईल तेवढे द्या, कारण पुढील काळात तुम्ही सुखसंपन्नता आणि विपुलतेने भरले जाणार आहात.
खर्चावर थोडा नियंत्रण ठेवा. जेव्हा ज्या काही आवश्यक गोष्टी आहे त्याच पुरते खर्च करा. अत्यंत लाभदायक काळ तुम्ही लवकरच पाहणार आहात. तुम्ही जेव्हा माझ्याकडे प्रार्थना केली आहे मग निश्चित राहा, कारण आर्थिक समस्या या आता संपण्याच्या स्थितीत आहे. तुम्ही सर्व काही पाहता की जसे एखाद्या झाडाला उन्हाळ्यात गळती येते आणि तेच पावसाळा सुरू होता त्याला नवीन फांद्यावर नवीन पालवी येताना तुम्ही पाहता, त्याचप्रमाणे तुमच्या आर्थिक समस्येचे देखील असते. कधीकधी काही कमतरता तर कधीकधी खूप काही भरभराट तुम्ही पाहू लागता. म्हणूनच आपले कारभार सांभाळून करावेत आणि अत्यंत ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्याच ठिकाणी आपल्या संपत्तीचा वाटा गुंतवावा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला तुला अनेक समस्यातून बाहेर काढायचे आहे, पण ते सर्व काही हळूहळू प्रक्रियेत होणार आहे. सर्वच काही जलद केले तर ते तुझ्यासाठी असहनीय होईल. म्हणूनच सर्व काही तुला मिळत जाईल, पण प्रक्रियेवर विश्वास ठेव, कारण ही प्रक्रिया देवाने नियोजित केली आहे. बाळा, तू माझा प्रिय आहेस. तुझे भविष्य बदलण्याच्या स्थितीत पोहोचवल्या जात आहे. तुझे भविष्य माझ्या हाती संपूर्णपणे सुरक्षित आहे. काळजी करत त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नको ज्या काही गोष्टी तुमच्या जीवनात नकारात्मकता घेऊन आलेल्या असतील, तर त्यांना परतून पाठवण्याचा प्रयत्न करा, कारण मी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो तो जीवनात कधीही उदास, हताश आणि निराश होत नाही. बाळा, माझ्या अभयवचनावर जर विश्वास ठेवशील तर माझे सतत अनुभव तुला येत राहतील. बाळा, मी तुझ्यापासून दूर नाही तर तुझ्या जवळपासच आहे. माझ्यावर विश्वास ठेवशील आणि कार्य करशील तेव्हा तेव्हा सर्व काही घडेल जे तुम्हाला अपेक्षित आहे. ज्या अपेक्षित यशासाठी तुम्ही प्रयत्न सुरू केले आहेत ते उन्नतीला पोहोचतील. तुमचे कार्य निश्चितच होईल. प्रकाश तुमच्या जीवनात येत आहे, त्याला स्वीकार करण्यासाठी तुम्ही तत्पर आहात. जर असाल तर होय देवा, तो दिव्य प्रकाश मी स्वीकार करतो असे टाईप करा. आणि हो, सोबतच आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून आपल्यांना स्वामींनी आपल्यासाठी जे पवित्र संदेश दिले आहेत ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. आणि हो, ज्याही स्वामी भक्तांनी आपला हा पूर्ण पवित्र संदेश ऐकला आहे त्यांनी कमेंटमध्ये लिहा, हो स्वामी आई, मी तुझा पूर्ण संदेश ऐकला आहे आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ.